खराब झाला हो.
हो ना.
हो ना, बघा ना, किती लोकांचे हे पोरं भरतीला यायले, त्यांच्या एकाचा पाय मोडपला, ते पडला ते खाली.
ग्राउंडवर खड्ड्याचं प्रमाण जास्त झालंय.
खड्ड्याचं प्रमाण पण जास्त झालंय. भरती 2 महिन्यानं, 2 महिने बाकी आहे भरतीला पक्षी आणि काहीच नाही.
काहीच नाही, ग्राउंडची व्यवस्था बेकार आहे.
काय कोणी आहे का करून देणार आपल्याला हे?
हा, औंढ्यात आहे एक व्यक्ती असा.
सगळा तुमच्या ओळखीचा आहे का?
हो, आहे. हॅलो भैयाजी.
एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस. घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या. एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. ओ, पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला. तळमळलीस तू
नमस्कार मित्रांनो, आज आपण इथे औंढा नागनाथ येथील क्रीडा संकुल ग्राउंडवरती आलेलो आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्येच, यानी की 2 महिन्यांमध्ये पोलीस भरती याची तयारी होणार आहे, याचीच परीक्षा होणार आहे. तर यासाठी औंढा नागनाथ येथील क्रीडा संकुल ग्राउंडची काही स्वसुधारणा करण्यात आलेली आहे आणि ही स्वसुधारणा आपले औंढा येथील युवा नेते विजूभैया अनिल देशमुख यांच्या हाती झालेली आहे. तर ही कशी झाली, कशा प्रकारे झाली, तर हे बघण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. तर यासाठी काही विद्यार्थ्यांना या ग्राउंड बाबतीमध्ये कशी सुधारणा झाली या बाबतीमध्ये काही फीडबॅक घेणार आहोत. चला विद्यार्थ्यांना विचारू. तर मित्रा, कसं वाटतं तुला?
सर, सब अच्छा हो गया है। इससे पहले है कि नहीं बहुत सारे लोग आए कि नहीं 6-7 महीने से हम प्रयत्न कर रहे कि नहीं ग्राउंड अच्छा होना चाहिए, ये होना चाहिए। इससे पहले बहुत सारे लोग आए, 2 दिन आगे, हाँ, 2 दिन में कर दे तो, 3 दिन में कर दे तो, ऐसा बोल के चले गए। लेकिन है कि नहीं 2 दिन पहले विजू भैया आए, विजू भैया पे हमारे विश्वास था। उन्होंने सेकंड डे से हमारा है कि नहीं पूरा ग्राउंड है कि नहीं क्लियर करे, 100 मीटर का ट्रैक बना कर दिए, 200 मीटर का ट्रैक बना कर दिए, 300 मीटर का ट्रैक बना कर दिए।
दुसऱ्या एखाद्या विद्यार्थ्याला की त्याचं काय म्हणणं आहे, त्याला कशी सुधारणा वाटली, त्याच्या बाबतीमध्ये त्याचे दोन शब्द. मित्रा.
2 दिवसापूर्वी विजू भैयासोबत जे आमचं बोलणं झालं, त्यांनी स्वतःहून म्हणले की बाबा, आम्ही ग्राउंड बनवून देतो तुम्हाला. तर ग्राउंडची एकदम चांगल्या प्रकारे परिस्थिती चांगली एकदम, जी मुलांना ग्राउंडसाठी उपलब्ध पाहिजे तर त्या प्रकारे ग्राउंड आम्हाला उपलब्ध करून दिले. जसं की 300 मीटरचा ट्रॅक, 200 मीटरचा ट्रॅक आणि 100 मीटरचा बिलकुल चांगला नव्हता. ते एकदम असं जसं आपण चांगल्या ग्राउंडवर रनिंग करतो का, त्या पद्धतीने हे ग्राउंड चांगलं करून दिलेलं आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की तुम्हाला प्रोफेशनल लाईक ग्राउंड भेटलेलं आहे.
येस.
येस, तुमचं प्रिपरेशन होईल, बरोबर. त्यांना या बाबतीमध्ये विचारू की त्यांचा या बाबतीमध्ये काय अनुभव आहे आणि त्यांना याची ही निर्मिती कशी वाटली.
कोणी आश्वासन दिल्याच्या नंतर कोणी काम करतात काही नाही, पण हे ना 100% अंमलबजावणी केली, तर त्याच्यामुळे सरांचं आभार आहे. आणि इथून पुढं जितके औंढावाशीमध्ये जे बाहेर जात होते पोरं, ते इथून पुढे जाणार नाहीत. तुमच्या औंढ्यावाशीमध्ये जास्तीत जास्त पोलीस होणार हे असंही आश्वासन देतो आणि इथून पुढं मी हे करतो. आणि माझ्या सर्वांकडून आणि आमच्या अकॅडमीतर्फे मी इजूभायांचं आभार मानतो.
तर या बाबतीमध्ये तुमची काय प्रतिक्रिया होती हे नक्कीच कळवा आणि आमचं channel, YouTube channel Sanatan power house याला नक्कीच एकदा भेट.
विजूभाईचे एकदा पुनश्च आपल्या सर्व विद्यार्थ्याच्या वतीने मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला एवढ्या मोठं सहकार्य केलेलं आहे. विजूभाईनं जे काही मेहनत घेतलेली आहे, जे काही आपल्याला सहकार्य केलेलं आहे, ते सहकार्य त्याचं कुठंतरी मार्गी लागलं पाहिजे का आणि आपण जास्तीत जास्त या ठिकाणी पोलीस अधिकारी घडलो पाहिजे का, यासाठी सर्वांना प्रयत्न करायचे आहे.